हॅलो मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल. आज आपण जे इयत्ता सातवी मंथनचं संख्याज्ञान व्यवसाय एक हा प्रश्न आपण पुस्तक सॉल्विंग चालू आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण जे व्यवसाय आहे एक सातवीचं आपण दोन प्रश्न सॉल्व केले होते. इथून समोर आपण समोरचे प्रश्न सॉल्व करूया. ठीक आहे, तर या या व्हिडिओ या यूट्यूब चॅनलवर आपण प्रत्येक सहावी सातवी प्लस स्कॉलरशिप पाचवी आठवीचं आपण सगळे सोल्युशन घेणार आहोत. ठीक आहे, पुस्तकांचं. चला तर स्टार्ट करूया. आता व्यवसाय एक इयत्ता सातवीमधला जो तिसरा प्रश्न होता ते तुम्हाला मी दाखवतो. ठीक आहे, पुस्तकामधलं. आता तिसरा प्रश्न आपण बघा, मी झूम करून दाखवतो. आता बघा, हा जो तिसरा प्रश्न आहे, कोणता तिसरा व्यवसाय एक मधला तिसरा प्रश्नामध्ये काय विचारलं आहे, एकवीस ते पन्नास पर्यंतच्या, हे बघा हा प्रश्न आहे, कोणता हा वाला, एकवीस ते पन्नास पर्यंतच्या मूळ संख्याची बेरीज दोनशेपेक्षा कितीने जास्त आहे, हा प्रश्न आपल्याला विचारलेला आहे. तर बघा आपण सॉल्व करूया. तर सॉल्व करताना बघा काही कन्सेप्ट लक्षात घ्यायचा आहे तुम्हाला. तर बघा प्रथम विचार काय करायचा आहे की एक ते शंभरमध्ये मूळ संख्येची बेरीज किती आहे, एक हजार साठ आहे, हे लक्षात घ्यायचं आहे. ठीक आहे, पाठच करून घ्यायचं. आणि दुसरं लक्षात काय घ्यायचं आहे, एक ते पन्नासमध्ये मूळ संख्येची बेरीज किती आहे, तीनशे अठ्ठावीस आहे. आणि तिसरं काय लक्षात घ्यायचं, एक ते वीसपर्यंत मूळ संख्येची बेरीज किती आहे, सत्याहत्तर आहे. बरोबर आहे. तर आता प्रश्नामध्ये काय विचारलं आहे, तर आता प्रश्नामध्ये आपण जाऊया. प्रश्नामध्ये काय विचारलं आहे की एकवीस ते पन्नासपर्यंत मूळ संख्याची बेरीज दोनशेपेक्षा कितीने जास्त आहे. तर मला सांगा याच्यामध्ये काय घ्यायचं आपल्याला की एकवीस ते पन्नास सॉरी एक ते पन्नास मूळ संख्येची बेरीज किती आहे, तीनशे अठ्ठावीस, हे लिहून घ्यायचं खाली. एकवीस सॉरी एक एक ते पन्नासमध्ये मूळ संख्येची बेरीज किती आहे, तीनशे अठ्ठावीस आहे. बरोबर आहे. आता समोर काय बघा, समोर काय घ्यायचं आपल्याला, आता एक ते एक ते पन्नास हे कशामध्ये येते, एकवीस ते पन्नासमध्ये येते की नाही, म्हणून आपण संख्या नंबर तीनशे अठ्ठावीस घेतले. नंतर काय घ्यायचं, आता एक ते वीस संख्या मूळ संख्याची बेरीज किती आहे, सत्याहत्तर. मग हे सत्याहत्तर काय कराय काय करायचं, इथं लिहायचं आणि दोघाचं करायचं मायनस. का करायचं, आता हे दोनशेपेक्षा कितीने जास्त आहे ते आपल्याला कळेल हे जर सॉल्व केलं तर. बघा आठमधून सात गेले एक राहतो, बरोबर आहे. इथे एक एक घ्या, दोनमधून का सात जात नाही, इथे एक घ्या, इथे राहतो दोन, इथे झाले बारा, पाच आणि हे इथलचा दोन, म्हणजे दोनशेपेक्षा कितीने जास्त संख्या आहे, एकावन्नने जास्त आहे. मग उत्तर काय असणार, एकावन्न असणार. कळालं. या ठिकाणी आपण समोरचा प्रश्न बघूया, चौथा. या ठिकाणी बघा चौथा प्रश्न आहे. चौथा प्रश्न बघा काय म्हणतो आपल्याला, हा चौथा प्रश्न आहे बघा. ठीक आहे, व्यवसाय एक मधला तीन क्रमवार समसंख्याची सरासरी तीन गुणिले अठरा आहे, तर संख्या क्रमाने लावल्यास मधोमध येणाऱ्या संख्येचा आधीचा लगतची विषम संख्या व मोठ्या संख्येचा नंतरची लगतची समसंख्या कोणती, हा प्रश्न विचारलेला आहे. तर करायचं काय, तीन क्रमावर संख्याची सरासरी आपल्याला पहिले ते काढून घ्यायचं आहे. ठीक आहे, तर मी काय करतो, पुस्तक साईडला ठेवतो आणि सोल्युशन करतो. ठीक आहे, तुमच्याकडे पुस्तक असेल तर तुम्ही बघायचं पुस्तकामध्ये प्रश्न, चौथा प्रश्न चालू आहे व्यवसायामधला. ठीक आहे, पुस्तक साईडला ठेवतो आणि सोल्युशन सोल आता आपण याला सॉल्व्ह करूया. ठीक आहे, तर करायचं काय आता की लगतची संख्या, आता बघा तीन क्रमावर समसंख्येची सरासरी किती आहे, तीन तीन गुणिले सहा आहे, दोघांचा गुणाकार करा अठरा. ही मध काय झाली, मधली संख्या झाली, बरोबर आहे, मधोमध झाली. आता समोर काय विचारलं प्रश्नामध्ये की त्या त्या संख्या क्रमाने लावल्यास मधोमध येणारी संख्याच्या आधी लगतची आधी म्हणजे याच्या आधी विषम संख्या कोणती आहे, लगतची म्हणजे याच्या जवळची विषम संख्या सतरा असेल. कोणती असणार, सतरा. ही लगतची काय विषम संख्या आहे त्याच्या अठराच्या मधोमधची. ठीक आहे. आता समोर काय विचारलं, व मोठ्या संख्येच्या नंतरची लगतची समसंख्या. आता मोठी संख्या याच्यापेक्षा नंतरची, नंतर शब्द म्हणजे काय अठराच्या नंतर, नंतर बघा मोठ्यात मोठी समसंख्या वीस ही छोटी झाली, नंतर कोणती आहे एकवीस तर नाही आहे, बावीस आहे. कोणती आहे, बावीस आहे. कोणती मोठ्यात मोठ्या या मधली मोठ्यात मोठ्या समसंख्याची लगतची कोणती असणार, बावीस असणार. ठीक आहे, कळालं इथं या ठिकाणी. तर समोर काय विचारलं, नंतरची समसंख्या कोणती. आता बघा यामध्ये याचं उत्तर काय असणार, आता ही मध सरासरी झाली आणि सरासमोरची लगतची आणि याची नंतरची ही विषम संख्या आहे आणि अठराच्या नंतरची समसंख्या आहे मोठ्यात मोठी. ठीक आहे, मग उत्तर काय असणार, सतरा आणि बावीस असणार. ठीक आहे, आणि ऑप्शन नंबर याच्यामध्ये बघा पुस्तकामध्ये जो ऑप्शन नंबर आहे, पुस्तकामध्ये ऑप्शन नंबर कुठं आहे बघूया. ऑप्शन नंबर बघा सतरा आणि बावीस, ऑप्शन नंबर काय असणार, तीन असणार. उत्तर काय असणार, तीन येणार. ठीक आहे, या ठिकाणी चौथा प्रश्न सॉल्व्ह केलेला आहे. आता पाचवा प्रश्न आपण सॉल्व्ह करूया. या ठिकाणी बघा पाचवा प्रश्न बघा, पाचवा प्रश्नामध्ये काय दिले, एक ते शंभर संख्यामधील जोडमूळ संख्याची जोड्या किती आहेत, बरोबर आहे, हा प्रश्न विचारलेला आहे. तर आपल्याला बघा जोडमूळ संख्या म्हणजे काय हे आपल्याला माहिती पाहिजे, बरोबर आहे. आता जोडमूळ संख्या आपण बघूया कोणकोणत्या आहेत एक ते शंभरमध्ये. बघा प्रश्न आता मी आता इथं सोल्युशन आहे, बघा सोल्युशन मी लिहिलेलं आहे. जोडमूळ संख्या बघा, जोडमूळ संख्या जोडी कोणकोणत्या आहेत बघा, तीन पाच पाच सात आहे, बरोबर आहे, अकरा तेरा आहे, सतरा एकोणीस आहे, नंतर एकोणतीस एकतीस आहे, एक्केचाळीस त्रेचाळीस, एकोणसाठ एकसष्ट आणि एकाहत्तर आणि त्र्याहत्तर. ह्या आहेत जोडमूळ संख्या. एकूण ते जोडी किती आहे मित्रांनो, आठ आहे. किती आहे, आठ. या ठिकाणी बघा जो पाचवाचा प्रश्नाचं उत्तर आहे ते किती आहे, आठ आहे. ओके, या ठिकाणी तुम्हाला समजून घ्यायचे जोडमूळ संख्या कोणकोणते असतात. ठीक आहे, तर जोडमूळ संख्याला आपण शॉर्टमध्ये असं म्हणू शकतो की जे स्वतःच्याच टेबलमध्ये असतात पण ते मूळ संख्या असतात, स्वतःच्याच टेबलमध्ये भाग जाणारी, बरोबर आहे, कोणत्याच टेबलला टेबलमध्ये नसतात त्या संख्या, बरोबर आहे, त्याला आपण काय म्हणतो, जोडमूळ संख्या तो म्हणतो. तर या ठिकाणी आपण पाचवा प्रश्न बघितले, आता सहावा प्रश्न बघूया. या ठिकाणी बघा सहावा प्रश्न आहे. सहावा प्रश्नामध्ये काय म्हणले, दोनशेच्या पुढील दोनशेच्या पुढील पाचवी विषम संख्या, सहावी विषम संख्या व आठवी विषम संख्या यांची बेरीज किती, हा प्रश्न विचारलेला आहे. तर करायचं काय बघा, तर आता याचं मी सोल्युशन देतो तुम्हाला. ठीक आहे, ऑप्शन पण दिले, पहिले आपण सॉल्व करूया उत्तर काय येतं ते. ठीक आहे, तर बघा मी इथं लिहिले थोडं समजण्यासाठी. ठीक आहे, आता बघा इथं सहावी विष समसंख्या विचारली, इथं काय सहावी समसंख्या, ठीक आहे, तर आता काय विचारलंय, पाचवी विषम संख्या. आता पाचवी विषम संख्यामध्ये काय करायचं आहे बघा की पाचवी विषम संख्यामध्ये पाचवी विषम संख्या दोनशे दोनशेच्या समोरील, बरोबर आहे. म्हणून काय केलं आपण, दोनशे अधिक करायचं. जर तुम्हाला विषम संख्या विचारली तर काय करायचं, पाच गुणिले दोन करायचं. दोन का करायचं, कारण विषम संख्यामध्ये दोनचा प्रत्येकी फरक असतो म्हणून दोन लिहिले. ठीक आहे, आणि वजा एक लिहायचं. ठीक आहे, तर याच्यामध्ये आपल्याला पाचवी विषम संख्या मिळेल. मग काय करायचं, दोनशे अधिक पाच दोन्ही दहा होतात. डायरेक्ट सांगतो की इथं स्पेस नाही म्हणून. ठीक आहे, दोनशे अधिक पाच दोन्ही दहा होते, दहामधून एक मायनस करा नऊ होते, म्हणजे दोनशे अधिक नऊ किती होतात, दोनशे नऊ. म्हणजे पाचवी विषम संख्या किती असणार याच्यामध्ये, दोनशे नऊ असणार. ठीक आहे, आता दोनशेपेक्षा याच दोनशे काय प्रश्नामध्ये विचारलं आहे की दोनशेच्या पुढील, बरोबर आहे, पाचवी विषम संख्या किती असणार, दोनशे नऊ असणार. आता समोर काय बघा, सहावी सहावी समसंख्या दोनशे नंतरची, तर करायचं काय, दोनशे जसं तसंच राहणार, अधिक इथं समसंख्या विचार म्हणून वजा एक नाही करायचं, सरळ सरळ काय करायचं, गुणाकार दोनच ठेवायचं. ठीक आहे, आता दोनशे अधिक दोघांचा गुणाकार करा, साइन दोन्ही बारा होतात, दोनशे अधिक बारा किती होतात, दोनशे बारा होते. म्हणजे सहावी विषम सहावी समसंख्या दोनशे दोनशेच्या नंतर किती असणार, दोनशे बारा असणार. ठीक आहे, आता समोर काय विचारलं आहे प्रश्नामध्ये, आठवी आठवी इथं विषम संख्या आहे. आठवी काय मित्रांनो, विषम संख्या एक समसंख्या आहे आठवी. बघू द्या मला प्रश्नामध्ये की सहावा प्रश्न, आठवी विषम संख्या, इथं काय आहे विषम संख्या, व्ही फॉर विषम. ठीक आहे, विषम संख्या ठेवा, व्ही म्हणजे काय, विषम संख्या. विषम संख्यामध्ये काय करतो आपण, वजा एक, लक्षात ठेवा हे वजा एक विषम संख्यामध्येच करायचं, समसंख्यामध्ये डायरेक्ट गुणाकार करायचं दोन्हीच, कारण दोनचा फरक असतो. विषम संख्यामध्ये फक्त फक्त काय करायचं आहे, लक्षात ठेवायचं आहे, विषम संख्या करताना गुणिले दोन वजा एक करायचं आहे. ठीक आहे, त्याला सॉल्व्ह करूया. तर बघा दोनशे दशाला तसं आणि हे अधिक आठ दोन्ही सोळा, सोळामधून एक मायनस करा किती राहतात पंधरा, म्हणजे किती दोनशे पंधरा. ठीक आहे, तर समोर काय विचारलं प्रश्नामध्ये की समोर बघा प्रश्नामध्ये काय विचारलेलं आहे, सहावा प्रश्न की समसंख्या बघा सहावी समसंख्या व आठवी विषम संख्या यांची बेरीज किती, सगळ्यांचीच बेरीज विचारलेली आहे. तर करायचं काय, आता सगळ्यांची आपण बेरीज करूया. बघा तुम्ही साईडला करून घ्यायचं आहे. ठीक आहे, बघा दोनशे नऊ बरोबर आहे, दोनशे नऊ अधिक दोनशे बारा अधिक दोनशे पंधरा यांची तर बेरीज केली मित्रांनो तर उत्तर किती येते, सहाशे छत्तीस येणार, सहाशे छत्तीसाचं उत्तर येणार, जो ऑप्शन नंबर चार असणार. ठीक आहे, पुस्तकामध्ये. तर या ठिकाणी आपण पुढच्या व्हिडिओमध्ये आपण समोरचे आपण समोरचे जे व्यवसाय राहिले ते आपण कंप्लीट करूया. तोपर्यंत तुम्ही हा व्हिडिओ व्यवस्थित बघायचा आहे आणि लाईक आपल्या चॅनल.